आज आपण बघणार आहोत देव्हाऱ्यातल्या उतरंडीची संपूर्ण माहिती. उतरंडीची प्राणप्रतिष्ठा पौर्णिमेला करावी. तर उतरंड ही 5 किंवा 7 कुंभांची असावी. तर माझ्याकडे ही जी उतरंड आहे ती पितळेची आहे आणि ही 5 कुंभाची आहे. तर मी इथं 5 धान्य घेतले आहे, गहू, बाजरी, तांदूळ, धने आणि चणा डाळ. सगळ्यात पहिल्या मोठ्या कुंभामध्ये आपल्याला धान्य साठा म्हणून गहू भरून घ्यायचे आहेत. मग दुसऱ्या कुंभामध्ये आपल्याला बाजरी भरून घ्यायची आहे. तिसऱ्या कुंभामध्ये समृद्धीसाठी आपल्याला तांदूळ भरून घ्यायचे आहेत. मग चणा डाळ भरायची आहे आणि संपत्तीसाठी आपल्याला धने भरायचे आहेत. या सगळ्या कुंभांना आपल्याला चंदन आणि हळद कुंकू याने पूजा करून घ्यायची आहे. या सर्व कुंभांवर महालक्ष्मीची कृपादृष्टी पडावी म्हणून देवाऱ्यात उतरण ठेवावी. पौर्णिमा हा महालक्ष्मीचा दिवस असल्यामुळे या दिवशी जर तुम्ही उतरंडीची पंचोपचारे पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीच तुटवडा पडणार नाही. कुंभ हा जलकुंभ असू देत किंवा धान्याचा कुंभ असू देत, या दोन्हींची घरामध्ये भरभराट व्हावी म्हणून घरामध्ये देवघरात उतरण ही असावी. उतरण ही देवघरात उजव्या साईडला ठेवावी आणि महिन्यातून एकदा पौर्णिमेला याचं धान्य बदलावे.